आंतरराष्ट्रीय स्तरावरती पक्षीय भूमिका घ्यायची नसते असा टोलाच शरद पवारांनी संजय राऊतांना लगावलेला आहे. जगभरात भारताची बाजू मांडणाऱ्या शिष्टमंडळाचं ठाकरे गटाला नेतृत्व न मिळाल्यामुळे संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केली होती आणि त्यावरती कुणीही स्थानिक राजकारण आणू नये असं शरद पवार म्हणाले.
आणि तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं. हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातली नावं काढलेली दिसत आहेत. आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? हे वराड पाठवायची सरकारी खर्चानं तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय? उगाच आपलं.
हे असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण काढू नये अशी आमची भूमिका आहे.